नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रक्षाबंधन जवळ आले आहे तर काहीतरी गोडाचा पदार्थ झालाच पाहिजे, म्हणून आज आपण बनवतोय खव्याचे मऊ लुसलुशीत गुलाबजामुन बनवतोय. ही रेसिपी एकदम साधी आणि सोपी आहे, पण जर तुम्ही योग्य प्रमाण वापरलात तर ते चांगले होतात. एकदम प्रमाण बरोबर घेतलेलं आहे, त्यानुसार तुम्ही जर केलं तर jamun हे एकदम चांगलेच होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंट करून सांगा माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात त्या. चला तर मग इथे सुरुवात करूया. इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे. आपण अगोदर जामुनचा पाक तयार करून घेणार आहेत. एक वाटी साखर घेतलेली आहे, म्हणजे आपण इथे पाव किलो साखर घेतलेली आहे. आपण ज्या वाटीने साखर घेतली होती त्याच वाटीने 2 वाटी आपण त्यामध्ये पाणी टाकून घेणार आहेत. आता ही साखर पाण्यामध्ये विरघळून घ्यायची. पाण्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. गॅस कमी करून आपल्याला पाक चांगला करून घ्यायचा आहे. जामुनचा पाक बनवत असताना आपल्याला तो एक तारेचा किंवा घट्ट पाक करायचा नाही, अगदी थोडासा चिकट पाक होईल असा पाक बनवायचा आहे आपल्याला. गॅस कमी करून आपले पाकाला चांगली उकळी येत आहे. आता मी त्यामध्ये थोडी विलायची पावडर टाकली आहे. परत एकदा मिक्स करून घ्यायचं आणि एक 5 मिनिट कमी गॅस करून पाक करून घ्यायचा आहे. आपला पाक तयार झाला आहे. गॅस बंद करून घ्यायचा. आता आपण इकडे jamun करायला घेणार आहेत. त्यासाठी मी इथे अर्धा किलो खवा घेतलेला आहे. खवा आपण चांगला मऊ करून घेणार आहेत. मी इथे खवा चांगला फ्रेश ताजा घेतलेला आहे. खवा घेतला की आपण त्याला मऊ करून घ्यायचं, हाताने चांगलं मसळून घ्यायचं आणि त्यामध्ये ज्या काही गाठी असतात त्या काढून घ्यायच्या. बघा, मी हाताने सर्व खवा मऊ करून घेतला आहे. आपण जेवढं जास्त खव्याला मळू तेवढे गुलाबजामुन मऊ होतात, म्हणजे त्याचा पाक आतपर्यंत जातो. आता इथे मी 2 ते 3 चमचे मैदा वापरणार आहे. तुम्ही जर जास्त मैदा वापरलात तर jamun हे कडक होतात आणि जो आपला पाक आहे तो मध्येपर्यंत जाणार नाही, वरूनच jamun हे कडक राहतील, म्हणून कमी मैदा वापरायचा. आणि अजून एक ट्रिक आहे की ज्यामुळे आपले jamun असे मऊ होतील, ते मी पुढे सांगते तुम्हाला.
मी इथे मैदा टाकून पीठ मळून घेतले आहे. आता आपण इथे वापरणार आहेत दोन दोन चमचे रवा. रव्यामुळे काय होतं तर jamunला खुसखुशीतपणा येतो. एकदा तुम्ही अशा मी ज्या सांगितल्या पद्धतीने ट्राय करून बघा नक्की. थोडासा रवा टाकून आपण परत हे jamunचं पीठ छान मळून घेणार आहेत. आपल्या तळहाताने त्याला चांगलं मसळून घ्यायचं आहे. बघा, इथे मी पीठ एकदम छान मऊ करून घेतलं आहे. तर आपण आता त्याचे छोटे छोटे बॉल तयार करणार आहेत. एक छोटा गोळा घेऊन आपण त्याचे गोल गरगरीत jamun करणार आहेत. jamun करताना त्याला एकही क्रॅक राहणार नाही. आपला jamun तयार झालेला आहे. अशा प्रकारे मी सर्व jamun बनवून घेते. आता आपण इथे काही कानपुरी jamun सुद्धा करणार आहेत. तर इथे मी छोटा गोळा घेऊन jamun बनवलेला आहे. थोडे jamun बनवले सुद्धा आहेत, काही गोल बनवले आहेत तर काही कानपुरी jamun बनवलेले आहेत. आता इथे आपण jamun तळून घेणार आहेत. त्यासाठी तेल गरम करून घेतलं आहे. जेव्हा jamun तळता तुम्ही तेव्हा आपलं तेल हे अगदी कडकडीत गरम करायचं नाही, मध्यम तेल तापवून घ्यायचं आहे आणि jamun तेलामध्ये सोडून घ्यायचे. जर तेल तुम्ही कडकडीत तापवलात तर jamun हे वरून चांगले भाजले जातील, पण मध्ये तसंच कच्चं राहून जाईल. त्यामुळे गॅस कमी करून आपल्याला हे jamun छान तळून घ्यायचे आहेत. तुम्ही हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत jamun तळून घेऊ शकता, पण मला थोडेसे काळसर झालेले jamun आवडतात म्हणून मी थोडं जास्त तळून घेतले आहेत. परत दुसरी ही बॅच आपण अशीच तळून घेणार आहेत. गॅसची फ्लेम कमी ठेवायची. हे सुद्धा jamun आपण कमी गॅस करून तळून घेणार आहेत. jamun आपले छान तळून झालेले आहेत. एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. नंतर आपण जे कानपुरी jamun बनवले होते ते त्यामध्ये टाकून घ्यायचे. ते सुद्धा कमी गॅस करून मंद आचेवर आपल्याला तळून घ्यायचे आहेत.
अगदी हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत jamun आपल्याला तळून घ्यायचे आहेत. हे सुद्धा jamun आपले तळून झालेले आहेत. झाऱ्यामध्ये घेऊन त्याचं तेल नितळून घ्यायचं आणि jamun एका प्लेटमध्ये ठेवून घ्यायचे. आपले सर्व jamun तळून झालेले आहेत. आता आपण जो पाक बनवला होता त्यामध्ये हे गरम गरम jamun पाकामध्ये टाकून घ्यायचे. Jamun गरम आहे तोवरच पाकामध्ये टाकून घ्यायचे. इथे मी दुसऱ्या वाटीमध्ये पाक काढला होता, तर त्या वाटीमध्ये मी हे कानपुरी jamun टाकणार आहे. हे सुद्धा jamun खायला खूप छान लागतात. दोन्ही jamun आपले तयार झालेले आहेत आणि एकदम मऊ लुसलुशीत आणि खुसखुशीत सुद्धा झालेले आहेत jamun, बघू शकता तुम्ही. आणि वेळात वेळ हा माझा व्हिडिओ तुम्ही वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.